फ्रेंड्स, आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर थंडी वाजते अजूनसुद्धा, म्हणून मी इथं उन्हाला बसले होते. आता घरात काय चाललंय बघूया, आरू वगैरे काय करतात ते.
तोंडात घालून
लय दिवसात ना आली, मग अशीच नाव काढलेलं तिचं.
जा की इकडून जा की.
अगं बाई, पैसे आणते.
<laughs>
त्यांना सगळं देतोय.
कॅशियर आहे ना तो घरात.
कालवण पण वाढव ना.
काका मला
अजून थांबायचंच आहे.
उकळती कालवण चांगला.
काकांना द्यायच्यात.
काजल आणि लय हलावती काय कुठं वाकडा करू नको की कुठे यार, काय तुम्ही धरताय डबल.
Tata bye. चालत चाललंय. टफी बाळानी पण आता खाऊन घेतलंय त्याचं आणि पाणी बघा लगेच सांडवलं हो त्याने. फ्रेंड्स, आज आहे थर्टी फर्स्ट आणि थर्टी फर्स्ट पार्टी करतोय आम्ही आता. त्यामुळे आत्या घरात करते नॉनव्हेज आणि बाहेर बघा आरुने किती पसारा केलाय. आणि हे हे आणि डुडाताई आणि दीदी चाललेत आपणला डबा द्यायला.
बरं झालं खेळ चालायला लागायचं मला तुम्ही.
तर चावी राहील वाटतं, पण घेतली ह्यांनी. आणि तर हे चालले डबा द्यायला. ओ लवकर या. आरू बसलाय मोबाईल बघत. तर त्या दिवशी आत्याने हे गाठवले गळ्यातलं. बघा छान दिसतंय. कमेंट करून सांगा मला गळ्यातलं कसं दिसतंय ते. आणि घातल्यावर मला समजलं का हाईट थोडीशी म्हणजे शॉर्ट आहे, तर मला असं थोडंसं लॉंग पाहिजे होतं, पण जाऊ द्या, परत थोडे दिवस हे घालेन आणि मग हाईट परत वाढवून घेईन. अंधार होता त्यामुळे मला पण नाही एवढं, म्हणजे लाईट होती पण रात्रीचं एवढं काही समजलंच नाही हाईट केवढी पाहिजे. थोडंसं शॉर्ट झाले, पण पुढच्या वेळेस मग लॉंग करून घेईन. कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड्स कसं वाटतंय ते. कशी जेवण वगैरे करून आम्ही सगळे पडलो होतो, म्हणजे काय काय जण झोपलेले आणि मी बसलेले मोबाईल बघत. आता आरू पण उठलाय, सगळे झोपलेत आता आणि चालू आहे संध्याकाळच्या कामाची तयारी. आणि यांची तब्येत जरा खराब आहे त्यामुळे हे झोपलेत. तर बघूया आता त्यांना बरं वाटतंय का नाही. मग अशी गोळी खाल्लेली त्यांनी, फरक पडलाय का नाही काय माहिती नाही, तर मग दवाखान्यात त्यांना नेऊन आणायचे.
तर फ्रेंड्स, असा होता आमचा हा आजचा दिवस. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आरूचं चाललं आहे मोबाईल बघायचं आणि हे निघाले होते कामाला. सो या व्हिडिओत इतकंच. Tata, bye bye.